बघा या ठिकाणी तेलात papad टाकले टाकले अगदी फुलून वर येतोय मस्त. आता मी झाऱ्याने प्रेस करते तर तुम्ही बघू शकता अगदी कढई भरून papad झालेला आहे या ठिकाणी. वाव, खूपच मस्त papad झालेला आहे. या ठिकाणी मस्त पांढरं शुभ्र papad आलेलं आहे आपला आणि खूपच फुललेलं आहे मस्त. तर मी तुम्हाला अजून एक papad तळून दाखवते या ठिकाणी. बघा अजून एक papad मी तेलामध्ये टाकलेला आहे या ठिकाणी. झाऱ्याने व्यवस्थित हलवल्यावर अगदी कढई भरून papad या ठिकाणी आपला तयार होतो. तुम्ही बघू शकता सेम आपल्याला याच पद्धतीने papad बनवायचे. 1 किलोच्या तांदळाच्या प्रमाणामध्ये मी तुम्हाला आज papad दाखवणार आहे. तर बघा पापडाचा कलर खूप छान आलेला आहे मस्त. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, काही ट्रिक आणि टिप्स वापरले आहेत मी, त्या शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ स्किप करू नका. चला आता व्हिडिओला सुरुवात करूयात आपण.
आजच्या व्हिडिओमध्ये आपण तांदळाचे papad बनवणार आहोत. तर त्यासाठी मी इथे रेशनचे तांदूळ घेतलेले आहे, तुम्ही बघू शकता. आणि या ठिकाणी रेशनचे तांदूळ घेतले तरच आपले papad खूप छान फुलतात आणि पापडाला कलरही खूप छान येतो. त्यामुळे मी या ठिकाणी 1 किलो रेशनचे तांदूळ घेतलेले आहे. तुम्हाला मी या ठिकाणी 1 किलो अचूक प्रमाणात tandalache papad बनवून दाखवणार आहे. सर्व प्रमाण, सर्व मसाल्याचं प्रमाण आणि तांदळाचं देखील प्रमाण मी तुम्हाला एकसारखं सर्व सांगणार आहे. तर या ठिकाणी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत वॉच करा, स्किप करू नका. तर सर्वात पहिले मी आता या ठिकाणी तांदूळ जे 1 किलो मोजून घेतलेले आहे ते 3 ते 4 पाण्याने आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहे, कारण रेशनच्या तांदळामध्ये खूप सारी अशी पावडर असते आणि खराब पण खूप असतात, त्यामुळे आपल्याला हे स्वच्छ धुवून घ्यायचे आहे 2 ते 3 पाण्याने.
बघा या ठिकाणी मी तांदूळ 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तांदूळ आपण या ठिकाणी जेवढं चोळून हातावर चोळून धुवू तेवढं आपले papad चांगले पांढरे शुभ्र येतात. मी या ठिकाणी चांगलं स्वच्छ तांदूळ धुवून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता या ठिकाणी खूप छान नितळ पाणी झालेलं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला तांदूळ धुवून घ्यायचा आहे आणि 3 दिवसासाठी आपल्याला भिजत घालायचा आहे हा तांदूळ. आणि सकाळ संध्याकाळ आपल्याला याच्यातलं पाणी परत आपल्याला निथरायचं आहे आणि परत एकदा स्वच्छ धुवून घ्यायचं, म्हणजे तांदळाचा आंबूस वास येत नाही. तर या ठिकाणी मी आता 3 दिवसासाठी आपल्याला तांदूळ भिजत घालायचे आहे. बघा तांदूळ आपण या ठिकाणी 3 दिवसासाठी भिजत घातला होता, तर तांदूळ आता चांगला भिजलेला आहे आपला. याचा तांदळाचा आंबूस वास येऊ नये म्हणून मी या ठिकाणी तांदूळ सारखा धुवत होते 3 दिवस. तर आता परत एकदा मी तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेला आहे, दुसरं पाणी ॲड करून घेतलेलं आहे मी यामध्ये. आता आपल्याला तांदूळ वाळत घालायचा आहे, त्यासाठी मी या ठिकाणी चाळणीवर तांदूळ सर्व काढून घेणार आहे, जेणेकरून तांदळातलं सर्व पाणी या ठिकाणी निथरून जाईल आणि आपल्याला सावलीतच हा तांदूळ वाळत घालायचा आहे. तांदूळ चांगला वाळेपर्यंत आपल्याला वाळून घ्यायचा. या ठिकाणी असं काही नाही का किती तास वाळवायचा, तुम्ही कोरडे होईपर्यंत आपल्याला तांदूळ वाळून घ्यायचा आहे. तांदूळ हा उन्हात वाळवायचा नाही आपल्याला, नाही तर आपल्या पापडाला तडे पडतात. सावलीतच वाळून घ्यायचं आहे आपल्याला. आणि तांदूळ चांगला कोरडा झाला की आपल्याला गिरणीमधून दळून आणायचं आहे. तर चला आता आपण नेक्स्ट स्टेप करायला घेऊयात. बघा या ठिकाणी तांदूळ मी चाळणीवर चांगलं उपसून घेतलेलं आहे. तांदळातलं सर्व पाणी या ठिकाणी निथरून गेलेलं आहे, म्हणजे याच्यामध्ये आता पाणी नाही, तर आपल्याला आता तांदूळ वाळत घालायला घ्यायचं आहे.
बघा या ठिकाणी मी ओढणी आतरून घेतलेली आहे, त्याच्यावर आपल्याला असे तांदूळ वाळत घालायचे. तर बघा या ठिकाणी पूर्ण सावली होती, सावलीच्या ठिकाणी मी तांदूळ वाळत घातलेले आणि आपल्याला तांदूळ ॲड केल्यानंतर चांगले पसरून घ्यायचे, पातळ वाळत घालायचे म्हणजे लवकर वाळतात. बघा या ठिकाणी ओढणीवर किंवा आपली एखादी साडी घ्यायची, एखादा कपडा घ्यायचा, त्याच्यावर आपल्याला असे पसरवून ठेवायचे म्हणजे लवकर वाळतात. या ठिकाणी तांदूळ मी सर्व असे मोकळे पसरवून घेतलेले, पातळ पसरायचे म्हणजे लवकर वाळतात. आणि मधून मधून आपल्याला असा हात फिरवत राहायचा आहे म्हणजे सर्व बाजूनी चांगले कोरडे होतात तांदूळ. आता हे कोरडे होत नाही तोपर्यंत आपल्याला चांगले वाळून घ्यायचे, नंतर आपल्याला गिरणीमधून दळून आणायचे तांदूळ. तर बघा आता या ठिकाणी मी वाळत ठेवते, मधून मधून आपल्याला असा हात फिरवत राहायचा.
तांदूळ आपण या ठिकाणी 3 दिवसासाठी भिजत ठेवले होते, तर तांदूळ आता चांगले भिजले होते. त्यानंतर आपण सावलीत वाळवून घेतले तांदूळ चांगले. आता या ठिकाणी 1 किलो तांदूळ मी गिरणीतून दळून आणलेले, तुम्ही बघू शकता. आपल्याला 1 किलो प्रमाणात papad तयार करायचे या ठिकाणी. तर सर्व पीठ आपल्याला आता चाळणीने चाळून घ्यायचं आहे, तर चाळण्यासाठी घेऊयात.
तर या ठिकाणी पीठ चाळण्यासाठी आपल्याला अशी चाळण घ्यायची आहे, सुजीची चाळण, ज्याच्याने आपण पीठ चाळतो नेहमी, ती चाळण घेतलेली मी. सर्व पीठ आपल्याला या ठिकाणी चाळून घ्यायचं आहे. बघा या ठिकाणी आपलं पीठ चांगलं चाळून झालेलं आहे. तर याच्यामध्ये आपण गिरणीमध्ये दळतो तेव्हा कसले वेगळ्या धान्याचे कण असतात, त्यामुळे आपल्याला पीठ या ठिकाणी चाळून घ्यायचं आहे. या ठिकाणी पूर्णपणे स्वच्छ आपण तांदळाचं पीठ जे आहे ते चाळून घेतलेलं आहे. तर या ठिकाणी 1 किलोचं तांदळाचं पीठ मी या ठिकाणी चाळून घेतलेलं आहे. तर आपल्याला आता इथे मी तुम्हाला एक माप सांगणार आहे, ही खूप खास ट्रिक आहे आपल्या रेसिपीमधली. तर बघा या ठिकाणी 1 किलो तांदळाचं पीठ जरी आपण घेतलेलं असलं तरी आपल्याला पाण्याचं माप किती घ्यायचं आणि तांदळाचं पीठ किती घ्यायचं हे समजत नाही. तर त्यासाठी आपल्याला या ठिकाणी एक ग्लास घ्यायचा आहे. तुम्ही या ठिकाणी कोणती पण वाटी किंवा मेजरमेंट या ठिकाणी सेट करू शकता. वाटी घ्यायची किंवा मेजरमेंट कप जरी घेतला या ठिकाणी तरी चालतो. तर मी आता हे 1 किलो जे पीठ आहे ते ग्लासाने मोजून घेणार आहे. जेवढे ग्लास पीठ आपलं भरल त्याच्या आपल्याला तेवढं पाणी टाकायचं आहे, त्याच्यापेक्षा आपल्याला दोन ग्लास पाणी जास्त घ्यायचं आहे या ठिकाणी. तर बघा सर्वात पहिले मी आता किती ग्लास पीठ भरते हे मोजून घेणार आहे. तर 1 किलो तांदळाचं पीठ मी या ठिकाणी मोजून घेतलेलं आहे. या ग्लासाने आपण 6 ग्लास या ठिकाणी तांदळाचं पीठ झालेलं आहे. तर आपल्याला या ठिकाणी जेवढं आपण 6 ग्लास पीठ घेतोय तर आपल्याला या ठिकाणी 6 ग्लासच पाणी ॲड करायचं आहे आणि 2 ग्लास पाणी आपल्याला जास्त ॲड करायचं आहे. म्हणजे टोटली आपल्याला या ठिकाणी 8 ग्लास पाणी गरम करून घ्यायचं आहे. आणि जेव्हा आपण खिशी घेतो तेव्हा आपल्याला 2 ग्लास पाणी काढून घ्यायचं आहे. जेव्हा आपण पिठाची खिशी घेतो तेव्हा आपल्याला गरजेनुसार 2 ग्लास पाणी ॲड करायचं आहे, कारण तांदूळ हा जुना असला तर पाणी हे जास्त लागू शकतं, त्यामुळे आपल्याला गरजेनुसार पाणी ॲड करायचं आहे. म्हणून आपण जेव्हा खिशी घेतो तेव्हा आपल्याला 2 ग्लास पाणी जास्त ॲड करून घ्यायचे बॉईल करण्यासाठी.
तर या ठिकाणी मी पातेलं ठेवून घेतलेलं आहे गॅसवर. तर आपल्याला या ठिकाणी 8 ग्लास पाणी ॲड करायचं आहे गरम करण्यासाठी. तर 1 ग्लास पाणी मी ॲड करून घेतलेलं आहे. अजून एक ग्लास पाणी ॲड करते मी या ठिकाणी. तर 1 किलो तांदळाच्या पापडासाठी मी तुम्हाला मसाल्याचं प्रमाण दाखवणार आहे या ठिकाणी. तर बघा, आपल्याला या ठिकाणी 3 चमचे पापड खार घ्यायचा आहे. तर मी या ठिकाणी पोहे खायचा चमचा घेतलेला आहे, जो घरामध्ये आपण रेग्युलर यूज करतो, त्यानुसार आपल्याला इथे पापड खार घ्यायचा आहे 3 चमचे. 2 चमचे आपल्याला या ठिकाणी तीळ घ्यायचे आहे. बघा, तीळ ॲड केल्यानंतर आपला papad खूप छान दिसतो, त्यामुळे मी या ठिकाणी थोडी जास्त प्रमाणात तीळ घेतलेले आहे. 1 चमचा आपल्याला या ठिकाणी मीठ ॲड करून घ्यायचं आहे. 1 किलो तांदळाच्या पापडासाठी मी या ठिकाणी 3 चमचे पापडखार घेतलेले आहे, 2 चमचे तीळ घेतलेले आहे, 1 चमचा मीठ घेतलेला आहे. हे सर्व प्रमाण 1 किलो पापडासाठी एकदम परफेक्ट आहे. त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही जास्त काही ॲड करू नका, नाही तर आपले papad हे बिघडू शकतात. मी जेवढं प्रमाण सांगितलेलं आहे तेवढं प्रमाणातच आपल्याला papad बनवायचे आहे. तुमचे papad 100% फुलणार आणि खूप मस्त होणार, ही माझी गॅरंटी. आता एवढे मसाले आपल्याला काढून घ्यायचे आहे, पाण्याला बॉईल येते तोपर्यंत. बघा, या ठिकाणी पाणी छान गरम झालेलं आहे आपलं. तर आपण 2 ग्लास पाणी जास्त ॲड केलं होतं, तर आपण आता 2 ग्लास पाणी काढून घेऊयात. बघा, या ठिकाणी दुसरा ग्लास पण मी पाणी काढून घेते. 2 ग्लास पाणी आपण या ठिकाणी काढून घेतलेलं आहे. आपण या ठिकाणी 8 ग्लास पाणी ॲड केलं होतं, तर त्याच्यातले 2 ग्लास पाणी मी काढून घेतलेलं आहे. तर आता या ठिकाणी 6 ग्लासच पाणी आहे. तर त्यामध्ये आपल्याला आता 1 पळी तेल ॲड करून घ्यायचं आहे, म्हणजे papad हा खूप छान येतो. आपण या ठिकाणी जेवढे मसाले काढले होते तेवढे आपल्याला ॲड करून घ्यायचे आहे. बघा, या ठिकाणी पाण्यामध्ये सर्व मसाले चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. या ठिकाणी सगळे मसाले मी ॲड करून घेतलेले आहे. तर झाकण ठेवायचे आपल्याला पातेल्यावर आणि पाण्याला छान उकळी येऊ द्यायची आहे. बघा, या ठिकाणी पाण्याला उकळी आली की नाही ते बघूयात आपण आता. तर बघा, या ठिकाणी पाण्याला छान उकळी आलेली आहे. तर आपल्याला या ठिकाणी आपण जे पीठ चाळून घेतलं होतं ते ॲड करून घ्यायचं आहे. तर हे 6 ग्लास पाणी भरलं होतं आपलं, ते ॲड करूयात आपण आता.
या ठिकाणी मी घोट्या घेतलेला आहे. घोट्याने आपल्याला असे ठोसे मारून घ्यायचे आहे, म्हणजे जेणेकरून पाणी जे आहे ते आपलं वर येतं. आणि परत एकदा आपल्याला झाकण ठेवायचं आहे, म्हणजे जे पीठ असतं त्याच्यावर आपलं पाणी येतं उकळलेलं. बघा या ठिकाणी आपलं पाणी छान उकळलेलं आहे, वरती पण आलेलं आहे, पिठाच्या वरती आलेलं आहे पाणी. तर आपल्याला या ठिकाणी घोट्या घ्यायचा आहे. घोट्याच्या मदतीने आपल्याला पीठ चांगलं हटून घ्यायचं आहे. बघा पाण्यामध्ये पीठ आपल्याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे, जेणेकरून पिठाच्या गाठी तयार होणार नाही या ठिकाणी. तर व्यवस्थित सर्व पाणी आणि मसाला जो असतो, पाण्याचा मसाला जो असतो तो व्यवस्थित पिठामध्ये चांगला मिक्स झाला पाहिजे या ठिकाणी. तर घोट्याच्या मदतीने आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, जशी आपण खिशी घेतो. या ठिकाणी पाणी कमी पडलेलं आहे, तर जे 2 ग्लास पाणी आपण काढून ठेवलं होतं ते पाणी ॲड करून घेऊयात. आपल्याला गरजेनुसार थोडं थोडं पाणी ॲड करायचं, तर मी या ठिकाणी थोडं पाणी ॲड करून घेतलेलं आहे. परत एकदा घोट्याने आपल्याला व्यवस्थित हटून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी मी गॅसवर तवा ठेवून घेतलेला आहे. त्याच्यावर आपल्याला आपण जे खिशी घेतलेली होतं पीठ ते ठेवायचं आहे आपल्याला, म्हणजे खालून आपलं पीठ जे आहे ते डागत नाही, त्यामुळे आपल्याला या ठिकाणी तवा ठेवायचा आहे. बघा या ठिकाणी मी व्यवस्थित सगळं पीठ जे आहे ते हटून घेतलेलं आहे. आपली खिशी व्यवस्थित झालेली आहे. या ठिकाणी कोणत्याही प्रकारची गाठ राहिलेली नाही या ठिकाणी पिठाची. आणि आता या ठिकाणी मी व्हाईट कलरचा रुमाल घेतलेला आहे कॉटनचा, चांगला ओला करून घ्यायचा आहे आणि पिठावर आथरायचा आहे, म्हणजे आपलं पीठ जे आहे ते चांगलं वाफलं जातं. या ठिकाणी सर्व बाजूने आपल्याला पीठ चांगलं व्यवस्थित झाकून घ्यायचं आहे, म्हणजे वाफ जी आहे ती व्यवस्थित बसते पिठाला. आता 20 मिनिटं आपल्याला या ठिकाणी पीठ चांगलं वाफवून घ्यायचं आहे, म्हणजे आपले papad हे खूप छान बनतात. बघा या ठिकाणी 20 मिनिटं पूर्ण झालेले आहेत. आपण आता झाकून काढूयात. याच्यावर आपण जो रुमाल ठेवला होता तो पण काढून घ्यायचा आहे. पीठ आपल्या या ठिकाणी छान वाफलेलं आहे. तर आपल्याला आता या ठिकाणी थोडं पीठ घ्यायचं आहे, साईड साईडने काढून घ्यायचं आहे. पीठ काढून आपल्याला असं प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये ॲड करायचं आहे. आपल्याला आता papad करायचे त्यासाठी. बघा या ठिकाणी आपण पिशवीमध्ये पीठ काढून घेतलेलं आहे. तर आपल्याला थोडं तेल ॲड करून घ्यायचं आहे, म्हणजे जे पीठ असतं ते पिशवीला आपण जेव्हा मळत असतो तेव्हा चिटकत नाही. तर मी या ठिकाणी थोडं तेल ॲड करून घेतलेलं आहे. आता आपल्याला व्यवस्थित हाताने मळून घ्यायचं आहे. पीठ थोडं या ठिकाणी गरम असतं, पण आपल्याला गरम असतानाच व्यवस्थित मळायचं, म्हणजे पिठामध्ये कुठल्याही प्रकारची गाठ होत राहत नाही आणि व्यवस्थित मळलं जातं.
बघा या ठिकाणी मी पीठ जे आहे ते व्यवस्थित मळून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता आपल्याला अशी लाटी तोडून घ्यायची आहे आणि हातावर मळायची. तुम्ही बघू शकता या ठिकाणी जी लाटी आहे ती हाताला अजिबात चिटकत नाही, अगदी वर इझिली निघते, हाताला कुठल्याही प्रकारचे चिटकत नाही. तर आपलं पीठ जे आहे ते एकदम परफेक्टली वाफलेलं आहे, छान झालेलं आहे. तर लाटी आपल्याला घ्यायची आहे या ठिकाणी. तर या ठिकाणी मी कागद घेतलेला आहे. कागदाला सर्वात पहिले तेल लावून घेतलं होतं. आता आपल्याला लाटी ठेवायची म्हणजे कागदाला लाटी चिटकत नाही. त्या ठिकाणी वरतून पण एक कागद ठेवलेला आहे, दोन्ही कागदाला तेल लावून घेतलं होतं. आपल्याला आता papad यंत्रामध्ये papad व्यवस्थित दाबून घ्यायचा आहे. तुमच्याकडे papad यंत्र जर अवेलेबल नसेल तर तुम्ही या ठिकाणी पोळपाट लाटण्यावर पण papad लाटू शकता. बघा या ठिकाणी खूप मस्त papad झालेला आहे, खूप मोठा papad होतो आणि दिसायलाही खूप छान दिसतो. मस्त पांढरा शुभ्र कलर आलेला आहे या ठिकाणी. आणि आपण त्यामध्ये तीळ ॲड केली होती, ती तीळही खूप छान दिसते, उठून दिसते. मस्त papad झालेला आहे. सर्व papad आपल्याला अशाच प्रकारे करायचे आणि उन्हात वाळवत घालायचे. या ठिकाणी आपल्याला साडी आथरून घ्यायची आहे आणि आपल्याला साडीवरच papad टाकायचे. त्या ठिकाणी मस्त कडक उन्हामध्ये आपल्याला papad वाळवायचे, म्हणजे खूप छान papad होता आणि कलरही खूप छान येतो. बघा अगदी इझिली निघताय या ठिकाणी papad, खूप छान पद्धतीने झालेले papad. तर तुम्हाला मी ज्या पद्धतीने सांगितले त्या पद्धतीने केले तर तुमचे papad देखील असेच होतील. या ठिकाणी कागदाला papad अजिबात चिटकत नाही, आपलं पीठ चांगलं वाफलेलं आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता अगदी पांढरे शुभ्र papad आलेले.
2 ते 3 दिवस मी papad हे कडकडीत उन्हामध्ये वाळून घेतलेले. papad अगदी कडकडीत वाळलेले या ठिकाणी. पापडाला कुठल्याही प्रकारचा तडा पडलेला नाही या ठिकाणी तुम्ही बघू शकता. अगदी प्लेन papad आलेले सर्व. 1 किलोच्या प्रमाणात आपण papad बघितले, 1 किलो प्रमाणात खूप सारे papad झालेले या ठिकाणी. तर तुम्हाला आता मी 1 ते 2 papad आता तळून दाखवते. आपले papad या ठिकाणी वाळलेले आहेत, खूपच छान papad झाले. आपण 1 किलो प्रमाणात papad बघितले. तर आता मी तुम्हाला एक papad या ठिकाणी तळून दाखवते. बघा या ठिकाणी कढईमध्ये टाकल्या टाकल्या अगदी फुलून वरती येतोय papad, खूपच मस्त आणि मोठा झालेला आहे papad, तुम्ही या ठिकाणी बघू शकता. बघा या ठिकाणी कलर पण खूपच मस्त आलेला आहे. अगदी कडकडीत तेलामध्ये तळला की अगदी कढई भरून papad आपल्या या ठिकाणी तयार होतो. 1 किलोचं मी तुम्हाला या ठिकाणी प्रमाण दाखवलं. पुढे पण आपण काही papad बघणार आहोत, त्याच्यामध्ये पण मी तुम्हाला 1 किलोच्या सर्व प्रमाणामध्ये papad दाखवणार आहे. तर त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.